लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर खासदार धैर्यशील माने यांनी आमदार डॉक्टर विनय कोरे यांची त्यांच्या कार्यालयात जाऊन भेट घेतली. भेटीदरम्यान आपल्या विजयाचे शिल्पकार खऱ्या अर्थानं जनसुराज्य शक्ती पक्ष आणि पक्षाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विनय कोरे असल्याचं त्यांनी यावेळी आवर्जून सांगितलं. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकीत हातकणंगले लोकसभा मतदारसंघात खासदार धैर्यशील माने यांनी विजय मिळवलाय. त्यांना उमेदवारी मिळणार की नाही, त्यांचा मतदारसंघातील अल्पसंपर्क असा अपप्रचारही करण्यात आला होता. तरीही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लावलेल्या जोडण्या, आमदार विनय कोरे, आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर यांच्यासह भाजप शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी नियोजनबद्ध राबवलेली प्रचार मोहीम यामुळे या लोकसभा निवडणुकीमध्ये धैर्यशील माने विजयी झालेत. खासदार माने यांनी आमदार विनय कोरे यांची भेट घेऊन विजयश्रीचा खरा मान आमदार डॉक्टर विनय कोरे यांना असल्याचं सांगितलं. खासदारकीच्या या टर्ममध्ये अपूर्ण राहिलेला panhala शाहूवाडी तालुक्यातील MIDCचा प्रकल्प अधिक जोमानं आणि आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या सहकार्यानं पूर्ण करणार असल्याचं खासदार धैर्यशील माने यांनी सांगितलं.
आवळीला या ठिकाणी आपण MIDC आपण त्या ठिकाणी निर्माण केली, मंजूर करून आणलेली आहे. त्याचं काम या ठिकाणी सर्वेक्षणाचं पूर्ण झालेलं आहे. त्या अनुषंगानं आता ॲक्विजिशनचं काम पुढच्या टप्प्यामध्ये त्या ठिकाणी चालू होईल. मी आणि आमदार साहेब एकत्रपणे त्या ठिकाणी बसू आणि शाहूवाडी तालुक्यातल्या आम जनतेला रोजगार मिळण्यासाठी त्यांच्या हक्काचं दालन त्यांच्या तालुक्यामध्येच उपलब्ध व्हावं, हे जे अनेक वर्षाचं स्वप्न आहे ते स्वप्न पूर्तीसाठी या ठिकाणी आता मूर्त स्वरूप त्या ठिकाणी प्राप्त होईल. मला विनंती करायची आहे शाहूवाडीतील आम जनतेला की आपलेही या ठिकाणी सहकार्य या सगळ्या बाबतीत या ठिकाणी लागणार आहे. सन्माननीय आमदार साहेब आणि मी त्याचा ॲक्शन प्लॅन तयार केल्यानंतर सावकर आणि मी त्याच्या बाबतीतलं नियोजन या ठिकाणी पुढच्या टप्प्यामध्ये करू.
2 मिनिटं.